ते म्हणजे बडबड करणारच नाही मी. सकाळी उठली पासून चालू आहे. तो या चल रही है घाशिंग घुशिंग. आज सकाळ सकाळी जाऊ बाई बाथरूम आणि बाथरूममधल्या वस्तू क्लीन करून घेत आहेत. दोन्ही मुलं स्कूलसाठी निघून गेलेत. त्यानंतर मी इथे करते माझा स्किन केअर, भरभरून सनस्क्रीन लोशन लावते. आज खूप वर्षानंतर माझी जुनी हेअरस्टाईल करावीशी वाटली. शाळेपासून तर कॉलेजपर्यंत, लग्नानंतर काही वर्ष माझी हीच हेअरस्टाईल होती. चला म्हटलं आज जुनी आठवण म्हणून ही हेअरस्टाईलच करूया. आता तुम्हाला वाटत असेल एवढा नट्टापट्टा करून ही कुठं जाते, तर बाई मी कुठंच जात नाही आहे. एवढा नट्टापट्टा करून मी फक्त माझ्या किचनमध्ये जात असते. माझं कुठं एवढं नशीब मी कुठं फिरायला जाईल किंवा बाहेर जाईल. त्यानंतर लागली मी ते स्वयंपाकाच्या तयारीला. तर आज भाजीला बनणार होतो चिकन. चिकन असलं की तुम्हाला माहितीच आहे खूप सारा उठाठेव करावा लागतं. तो उठाठेव म्हणजे असतो मसाल्याचा. हवे तेवढे भरभरून कांदे घेतले, कट केले. त्यानंतर थोडासा खडा मसाला, पटापट पटापट सर्व खडे मसाले कांदे भाजून घेतले. ती उठून पळाली.
दुसरा कपडा काढला त्या पिशवीतला.
मॅडम आहेस काय? हा काय मग तूच मॅडम आहेस तर. अच्छा, म्हणजे परत यायची गरज नाही.
जेवण करून गेला की ते तास होता जराशी आता जाईल एक दीड तास थांबेल आणि जेवण जेवण खाण्यासाठी परत येईल.
बात तू सही आहे. त्यानंतर मिक्सरमधून मसाला बारीक करून घेतला. विचारत आहेस जशी आली तशी मला तुझ्या रूममध्ये आली डायरेक्ट मला विचारते नू मम्मीचा नवीन ब्रश कुठे आहे?
नवीन ब्रश तिने इथला ब्रश नेला म्हणून तिला माहित पडलं की नवीन ब्रश येणार आहे आज.
नवीन ब्रश विचारत होती मला, आल्या आल्या डायरेक्ट तुझ्या रूममध्ये आली.
बिट्टू ब्रश कुठे ठेवला तू? कालचा ब्रश सांग कुठे आहे?
कपडे चेंज केले. ओके,
ब्रश सांग कुठे ठेवलास?
सांग कुठे ठेवला, पटकन सांग. तुझ्यामुळे तिने नवीन ब्रश आणला सकाळी. पटकन सांग, सांग पटकन.
मी फेकून नाही दिला, मी झोपली होती. आर्यन दादाने फेकून दिला.
झुटी है.
घे घे आणि पाणी घे.
आता खूप भूक लागली होती, त्यामुळे दोन्ही जावा मिळून आम्ही इथे स्वयंपाकाला लागलो. चिकन शिजलं की नाही हे मगाशी चेकच केलं नव्हतं, त्यामुळे एक पीस घेतला, तो पीस गेला माझ्या पोटामध्ये. चेक करायला एक तुकडा घेतात आणि चेक करतात चिकन शिजलं की नाही, पण मी इथे एक नाही तर दोन पीस घेतले आणि ते खाऊन चेक करून बघत आहे शिजले की नाही. त्यामुळे जाऊबाई डोळे मोठे करून माझ्याकडे बघत आहे. खूप साऱ्या गोष्टी गप्पा करत इथे आम्ही स्वयंपाक केला. जाऊन गरम गरम चपात्या टाकल्या. ती प्लेट घेऊन मी हॉलमध्ये आली. जशी काकडी दिसली नेहमीप्रमाणे बिट्टू आली काकडीसाठी धावत माझ्याकडे. तेवढ्यात आले पार्सलवाले दादा पार्सल घेऊन. आज पहिल्यांदा बिट्टूने हाताने जेवण केलं. खाल्लं थोडंसं आणि सांडवलं अख्ख्या घरामध्ये. बडबड करते म्हणजे बडबड करणारच नाही मी. सकाळी उठली पासून चालू आहे. आपल्या टुमुक टुमुक चपात्या भात केला, खाल्ला, फुलला, ठोचलाय आणि चालली. बाकीचं तू करत बस. असंच तुम्हाला राग आणून देतेस तू.
असं थोडंफार किजबीज आमच्या दोघीमध्ये नेहमी सुरू असतं.
कामाचा अख्खा दिवस चपट चपट पण करत. मला दुसरे पण काम आहेत, दुसरे पण काम असतात. मला एकच काम आहे का? नाही, कोणते काम आहेत तर?
खरं तर तुम्हाला सांगते, हे ओटा पुसायचं मला काम सांगितलं आणि असलं की माझ्या अंगावरती काटे उभे राहतात. हे काम मला अजिबातच आवडत नाही.
आई ग, इथे किती पेन होत आहे काय माहिती का, सकाळपासून होत आहे खूपच. या मुलीला जीव कावलाय. तिची दादी गेली पाठीमागे, ती माकोडे मारायसाठी हॉलमधून तिथे गेली ती पाठीमागे. तू तिथे माकोड्यांचा जीव घ्यायला लावलाय तिने. माकोडे हत्याकांड कॉन्ट्रॅक्ट घेतला नाही माकोड्यांचा हत्याकांड करायचा. काय माहिती तुला सुपारी कोणी दिली, तिने सुपारी घेतली वाटतं त्यांच्या हातावर.
दादूला सुपारी दिली सर्व मांडवलं माकडे खतम कर.
कुठली सुटली किती बघ, गेली पाठीमागे माकोडे मारायला. ए बिट्टू, आते रे पिल्ल्या. हो, हॉलही पुसला मी, झाडूही मार, वटाई पुस.
मम्मी काय बरं इथे किती कोस आहे का?
काय आहे याच्यामध्ये?
काय?
काय आहे? माझं पार्सल आहे बेटा हे.
पण खोल बरं.
कुछ तो लग रहा है.
आमच्या घरी कोणतेही पार्सल आले तर मुलीला बघायचंच असते की काय आलंय. जोपर्यंत पार्सल खोलून मी तिला दाखवलं नाही तोपर्यंत ती अजिबात शांत बसली नाही. इथे मॅडम करतायत तयारी, जायचं आहे ड्युटीवरती. तयारी झाली, ड्युटीवरती निघाल्या. बिट्टू त्यांच्या मागे निघाली आणि घडलं असं काही, बिट्टू एवढी जोरात पडली.
धावपळ करशील?
इथे जात होती अशी, इथे मग जात पण नाही करत होती, इथे अशी जात होती.
हा, धावत धावत जात होती नू मम्मीच्या मागे, मम्मीला बाय करायला, आणि धाडकन पडली. इथे लागलं, गुडघ्यांना लागलं, इथे लागलं, हे बघा कसं झालंय, हाताला लागलंय, हात दाखव, या गुडघ्यांना लागलं, गुडघे फुटलेत दोन्ही हात फुटलेत आणि चेहरा पण खराब झालाय.
तो
बघ हे बघ, बघ कसं झालं बघ.
पाणी पिते का? वाटलं कुठे गेली ती?
वागून जात होती,
हा ना, भागून जात होती ती, भागून नाही म्हणा, धावत जात होती.
जेव्हा जात होती मग लागल्या.
बघ हात पण लाल कसे झाले.
आता ते
पन्नास वेळ सांगतो की धावत जाऊ नको, धावत जाऊ नको, पण नाही, आम्हाला ऐकायचंच नाही. आम्हाला असं वाटतं मम्मी मूर्खच आहे सांगते, हो ना. तेल लावते ना
नको.
थोडंसं.
तेल हळद लावायला अजिबातच बिट्टूला आवडत नाही, पण मी थोडंफार तिला इथे कन्व्हिन्स केलं आणि तिच्या हातापायाला जिथे जिथे लागलं तिथे तिला तेल लावून दिलं. हाताला तेल लावल्यानंतर आम्ही सारखं रोबोसारखं बसलेलो होतो, कारण आमच्या हाताला तेल लावलं ना आणि लागलेलं सुद्धा आहे म्हणून.
पप्पाला पप्पाला सांग काय झालं.
सांग पप्पाला. पडली ती जोरात. किती लागलं, किती पडली. तिच्या मम्मीला बाय करायला गेली.
अरे बाप रे,
हात हे हात चेहरा
बच्चे एवढं लागलं.
लावलं ना ऑइल. ऑइलच तर नाही लावू देत ना, हळद कुठून लावून दे.
लागलं.
चलो रुक जा. बिट्टूला ट्युशनमध्ये सोडलं आणि मी निघाली घरी. त्यानंतर थोडा नट्टापट्टा करून बनवल्या रील. <laughs> काय आहे बिट्टू, काय करत राहतेस तू? ते बघ दादू आले.
अरे दादू, आई कपडे संभाले दादू.
जा दादूला हाय कर जा. आपली आहे का?
ते आमची आहे.
अरे दादूच आहे ना. <laughs> चिकन जे आहे सकाळीच मी मॅरिनेट करायला फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं. सर्व मसाला मी याच्यामध्ये टाकून ठेवलेला आहे. आज बनवायचं होतं रोस्टेड. मस्त इथे तेल तापलं आहे आणि मस्तपैकी रोस्टेड फ्राय करून घेतलं आहे. चिकन बघून मला जराही राहत नाही. रोस्टेड झाले की नाही, झाले की नाही असं करून करून दोन पीस माझ्या पोटातसुद्धा गेलेत.
किती छान वास येत आहे. रोस्टेड सारखाच वास आला मला.
मग रोस्टेडच आहे ना ते.
केलेले.
ए नको.
इथे करते.
अरे बाबा गरम आहे ना, मी करते ना, तू हात लावू नकोस ना.
लॉलीपॉप बनवते का?
Roasted chicken roasted.
roasted Chicken roasted बनवते का सगळं?
हो हो सर्व.
मला ही भाजी खायला.
घे, गरम आहे थांब. हा गरम आहे, थंड होते उतर तू. त्यानंतर इथे आम्ही मस्तपैकी रोस्टेड आणि सॉसचा आनंद घेतला. जाऊबाई टाकतात गरम चपात्या आणि एकीकडे मी बनवलं मस्त हिरव्या मिरच्यांचं बेसन.
फिरायला आर्यन दादा चल फिरायला.
दादा तू चल ये झोपायला.
नाही, मी फिरायला जात आहे. तुझा इथे एकटीच, मी जात आहे फिरायला.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.